G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सगळ्यांना शेवटी एवढंच सांगते की राजू भाऊंचे आशीर्वाद, देवाभाऊंची साथ आणि सर्वजण मिळून करू आपण आता इथून पुढे सर्व संकटांवरती मात. आपण सगळेजण.
तुम आगे बढ़ो, प्रज्ञाताई तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत माननीय प्रज्ञाताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी प्रज्ञाताई यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. प्रज्ञाताई आतापर्यंत काँग्रेसच्या आमदार होत्या, आता त्यांनी राजीनामा दिलाय आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्या प्रवेश करतायत. मी माननीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी प्रज्ञाताईंचं स्वागत करावं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर शिवाजीराव मस्के जिल्हा परिषद सदस्य आहेत, प्रज्ञाताईंसोबत आता तेही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. विलासजी गोरे जिल्हा उपाध्यक्ष, भगवानजी चव्हाण तालुका अध्यक्ष कळमनुरी, पंकजजी जाधव जिल्हा परिषद सदस्य तालुका अध्यक्ष औंढा नागनाथ, पंजाबराव गडदे सरपंच खेरडा, नामदेवरावजी चव्हाण काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष, राजेशजी हेरे तालुका सरचिटणीस, श्रीनवाजजी मुंडे पंचायत समिती सदस्य, दाऊद भाई जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, प्रज्ञासोबत त्यांची संपूर्ण टीम देखील भारतीय जनता.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टीव्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.